सैनिकी शाळेत क्षमता विकास प्रशिक्षण कार्यशाळा संपन्न. तात्यासाहेब कोरे मिलिटरी अकॅडमी, विनयनगर, नवे पारगाव या निवासी सैनिकी शाळेमध्ये दिनांक 10 ते 11 जून या कालावधीत 3 दिवसाचे क्षमता विकास प्रशिक्षण कार्यशाळा संपन्न झाली. सदर कार्यशाळेचे आयोजन वारणा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे व मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर व्ही. व्ही. कारजिनी यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. 3 दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये सुष्मिता मोहती, डॉक्टर शोभा कुंभार, डॉक्टर देवेंद्र सिंग यादव, डॉक्टर किरण पाटील, डॉक्टर व्ही. व्ही. कारजिनी, अमय महेश साखरे, डॉक्टर दिनेश सातपुते, माहेश्वरी चौगले, डॉक्टर प्रकाश कुंभार, डॉक्टर अद्वैत जोशी यांनी नाविन्यपूर्ण शिकवण्याच्या पद्धती, आगामी पिढीमध्ये दर्जेदार शिक्षण देण्याविषयी शिक्षण संस्थेची भूमिका, वर्ग व्यवस्थापन व तंत्रशिक्षणात तंत्रज्ञानाचे एकत्रीकरण, विद्यार्थी मूल्यांकन व मूल्यमापन, विद्यार्थ्यांच्या भावनिक आणि सामाजिक विकास या विषयावर प्रशिक्षण वरील मान्यवरांनी दिले. सदर कार्यक्रमाला श्री वारणा विभाग शिक्षण मंडळ विभागातील सर्व शाळेचे शिक्षक तसेच तात्यासाहेब कोरे मिलिटरी अकॅडमीचे प्राचार्य श्री टी. बी. हाटवळ व डॉक्टर एम. टी. कलाधरन आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. हिरकणी न्यूजसाठी कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी श्री जगदीश शिर्के.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.